shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 17 फेब्रुवारी, वार सोमवार आणि या दिवशी आलेले आहेत औदुंबर पंचमी. औदुंबर पंचमी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण असे म्हटले जाते की भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैल्यगमन केल्यानंतर श्री नृसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन 5 दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती. आजच्या पावन तिथीला श्री महाराज अदृश्य झाले, म्हणून वाडीला श्री गुरुप्रतिपदेपासून ते औदुंबर पंचमीपर्यंत जागरणाचा उत्सव साजरा केला जातो. या दिवशी नृसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री महापूजा होते. रात्रभर विविध उपक्रमांची सेवा केली जाते. पहाटे श्रींचा पालखी सोहळा होत असतो आणि म्हणून ही औदुंबर पंचमी जी आहे तर ती साजरी केली जाते. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजेच दत्तगुरू आणि दत्तगुरू म्हणजेच आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे एकच आहेत आणि म्हणून या दिवशी आपल्याला स्वामींची सेवा देखील करायची असते. दत्तगुरूंची सेवा देखील या दिवशी केली जाते. जर तुमच्या देवघरामध्ये दत्तांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. जर फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून काढायचा आहे. स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तीवरती देखील आपल्याला पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून काढायचा आहे. यानंतर या दिवशी स्वामींना आपल्याला पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. तसेच या दिवशी स्वामींसाठी पुरणपोळीचा नैवेद्य देखील बनवला जातो. तो जर आपल्याला शक्य नसेल तर या दिवशी घरामध्ये जो काही साधा वरण भात भाजी पोळी बनवली जाते त्याचाच नैवेद्य जो आहे तर तो दाखवला जातो. खास करून घेवड्याची भाजी जी आहे तर ती नैवेद्यामध्ये आवर्जून केली जाते. शक्य असेल तर ती तुम्ही उद्या आवर्जून बनवा आणि स्वामींना नैवेद्य हा दाखवायचा आहे. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, त्यामुळे या दिवशी सेवेसोबतच काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उदया सोमवार औदुंबर पंचमी या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल.
तर असं कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सकाळच्या वेळेमध्येच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, पण सकाळी नाही शक्य झालं तर हरकत नाही, तुम्ही संध्याकाळपर्यंत देखील करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 ही जी वेळ आहे तर या वेळेला कुठलेही उपाय किंवा सेवा ज्या आहे तर त्या तुम्हाला करायच्या नाही. आपल्या vastushasra मध्ये असे अनेक झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. या झाडांमध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि विशेष तिथीवरती या झाडासंबंधित आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला अधिक पटीने फळ प्राप्त होते. ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते आणि या दैवी शक्तीमुळे आपल्या जीवनातील अनेक अडचणी दूर होऊन सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. असेच दैवी शक्ती असलेले दत्तगुरूंचा वास असलेले झाड आहे ते म्हणजे औदुंबर वृक्ष. या औदुंबर वृक्षाला उंबराचे झाड असे देखील म्हटले जाते. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती आणि म्हणून औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच जो व्यक्ती या झाडाचे पूजन भक्तीने करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तसेच या झाडाला स्पर्श करून दर्शन केल्याने उग्रता ही शांत होईल. या झाडाला प्रदक्षिणा केल्याने अपत्य प्राप्ती होते. तसेच या झाडाच्या सेवेने जन्म जन्मांतरीची पापे नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. यानंतर आपल्याला देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. पूजा कशी करायची आहे हे तुम्हाला मी अगोदरच सांगितलेलं आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. थोडंसं गाईचं कच्चं दूध जे आहे तर ते टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे जल घेऊन तुम्हाला जायचं आहे तुमच्या घराजवळ असणाऱ्या औदुंबर वृक्षापाशी.
तिथे गेल्यानंतर तुम्हाला हे जल जे आहे तर त्या वृक्षाच्या मुळांना अर्पण करायचं आहे. 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला या झाडाचं एक पान जे आहे तर ते तोडून आणायचं आहे. तसंच या पानाची एक काडी देखील तुम्हाला लागणार आहे. आता हे पान तोडण्यापूर्वी तुम्हाला दत्तगुरूंना सांगायचं आहे की हे पान मी कशासाठी नेत आहे, माझ्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर करण्यासाठी हे पान मी तोडत आहे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि यानंतरच या झाडाचं पान तोडायचं आहे. या झाडाची एक काडी देखील तुम्हाला आणायची आहे. आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते पान स्वच्छ धुवून काढायचं आहे. आपल्या देवघरासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं आहे. यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये तुम्हाला गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की गाईचं दूध नाही, म्हशीचं दूध आहे, चालेल का? तर नाही, तुम्हाला गाईचंच दूध घ्यायचं आहे. तुम्ही बघितलं असेल दत्तगुरूंच्या कोणत्याही फोटो मागे किंवा मूर्तीपाशी एक गाय तुम्हाला आवर्जून दिसत असते. त्या गाईचं सुद्धा एक महत्त्व आहे, म्हणून आपल्याला गाईचंच कच्चं दूध जे आहे तर ते घ्यायचं आहे आणि ते दूध तुम्हाला त्या हळदीमध्ये टाकायचं आहे. त्या हळदीची तुम्हाला एक पेस्ट बनवायची आहे. यानंतर काय करायचं, ते पान घ्यायचं आहे आणि जी काडी आपण घेतलेली आहे तर त्या काडीने त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. जसे की कर्ज आहे, त्या कर्जातून तुम्हाला मुक्ती हवी असेल तर कर्ज असं लिहायचं आहे. पैशांच्या आर्थिक अडचणी आहेत, पैसा टिकत नाही तर मग धनप्राप्ती असं लिहायचं आहे. किंवा मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल तर मुलांची प्रगती असं लिहायचं आहे. अशी अगदी थोडक्यामध्ये तुमच्या मनात जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. किंवा तुम्हाला एखाद्या शत्रूचा त्रास होत असेल, शत्रू गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल तर असा शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी तुम्ही त्या पानावरती तुमची इच्छा ही लिहू शकता. यानंतर काय करायचं, ते पान जे आहे तर ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्वामींसमोर किंवा दत्तगुरूंच्या फोटोसमोर तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर त्या पानाला हळद, कुंकू, अक्षदा, फुले, धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायचे आहेत. दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंकडे तुम्ही जी इच्छा पानावरती लिहिली आहे तर ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर हे पान तिथेच तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवायचं आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी मंगळवार आहे, सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं. एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्या कपड्यावरती तुम्हाला हे जे पान आहे तर हे ठेवायचं आहे. त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला ते गुंडाळून घ्यायचं आहे आणि ज्या झाडास तुम्ही पान आणलं होतं त्याच झाडापाशी तुम्हाला जायचं आहे आणि त्या झाडाच्या मुळापाशी एक छोटासा खड्डा करायचा आणि त्यामुळे तुम्हाला ते पुरून द्यायचं आहे. किंवा तुम्ही त्या झाडाच्या एखाद्या जाड फांदीला हे पान लाल कपड्यामध्ये घेऊन बांधू देखील शकता. जे तुम्हाला शक्य होईल तसं तुम्हाला करायचं आहे.
पुन्हा एकदा दत्तगुरूंकडे तुम्हाला तुम्ही जी इच्छा पानावरती लिहिली आहे तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आता तुमच्या 2 इच्छा असेल तर तुम्हाला 2 पानं आणायचे आहेत. एका पानावरती 2 इच्छा तुम्हाला लिहायच्या नाही, एका पानावरती एकच इच्छा लिहायची आहे. 3 इच्छा असेल तर 3 पानं तुम्हाला आणायची आहेत आणि याच पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने 100% तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. घरातील दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होईल. सुतक असेल तर हा उपाय तुम्ही अजिबात करू नका. जर घरातल्या स्त्रीला मासिक धर्म असेल तर तिने सुद्धा हा उपाय करायचा नाही. इतर कोणताही व्यक्ती त्याची मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा उपाय करू शकता. अगदी मुलं सुद्धा हा उपाय करू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.